सावेडी पाईपलाईन रोड येथे एकशे पन्नास गुंठे जागा आहे. सदर जागा श्रीमती वेणूबाई विठ्ठल वाणी आणि शंकर भाऊ वाणी यांनी सात बारा एकोणीसशे ब्याण्णव रोजी आम्हाला विकली. त्यानंतर श्रीमती वेणूबाई वाणी यांनी कोर्टात आमच्यावर वेगवेगळे दावे दाखल केले. न्यायालय अहमदनगर यांनी सदर दावे फेटाळून लावले. सदर दावेदार श्रीमती वाणी यांनी कोर्टाचा आदेश होऊन सुद्धा जागेवर बेकायदेशीर कब्जा केलेला आहे. आमच्या मालकीच्या जागेवर वॉल कंपाऊंड करण्यास पोलीस संरक्षण द्यावे, तसेच आमची बदनामी करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी पोलीस अधीक्षकांकडे करण्यात आल्याची माहिती पवन कुमार अग्रवाल आणि गंगाराम हिरानंदानी यांनी पत्रकार परिषदेत दिली. पाहूया ही पत्रकार परिषद.
माझा फॅमिली फ्रेंड आहे आणि घ- घरगुती रिलेशन्स आहे.
मित्रच आहे.
तर यांनी मला सल्ला दिला की बाबा आपलं सगळं कायदेशीर असताना आपण पोलीस डिपार्टमेंटला कळवू काय आणि आपण कोर्टा थ्रू म्हणजे प्रॉपर वेने आपण आपलं करू.
ब्लॅकमेल. लास्ट टाइम मेरे साथ भी यही प्रॉब्लम हो गया था. और इक्कीस सितंबर को मैंने यहाँ प्रेस कॉन्फ्रेंस लिया था और वो टाइम पे भी मेरे ऐसे ही बोगस जिन्होंने मेरे को ब्लैकमेल करा था, मैं किसको पैसा दिया नहीं. जैसा मेरा प्रेस रिपोर्ट ये हो गया, मैंने ये लिया, उसके बाद चार दिन का दो सामने वाला पैसे मांगना बंद किया, क्योंकि उनको मालूम है ये अभी आदमी रीत सर है, सच्चा आदमी है.
हाँ.
तो जैसे मेरे को पचास लाख से लेके बीस लाख दस लाख जो मतलब एक रुपया भी नहीं देंगे.
गुन्हा दाखल क्यों नहीं करे आपने खंडणी का?
नहीं तो गुनाह भी उसने सब उसने ही मेरे पे गुनाह किया था. पुलिस वन साइड से पुलिस ने वन साइड से उनको उनका नोंद करके लिया था. जब उनको सब हकीकत मारा तो वापस रिवर्स मारा फिर पुलिस ने. मैंने प्रेस प्रेस लेने के बाद पुलिस का भी सब चेंज हो गया.
मग पोलीस बंदोबस्त घेतला होता का तुम्ही?
हाँ टोटल म्हणजे
मग काय झालं तिथे?
पोलीस बंदोबस्त घेतला ना.
तक्रारी दाखल झाल्यात का? काही नाही झालं?
नाही नाही पोलीस म्हणले पेपर घेऊन ये, त्यांच्याकडे काय पेपरच नाही आहे.
काहीच नाही ना?
मग पोलीस गेल्यावर मग दादागिरी करतात, पाच पंचवीस पोरं लेडीज. त्या दिवशी
पाच पंचवीस लेडीज गोळा करतात, पोरं गोळा करतात, विनाकारण दमदाटी करायची.
आम्ही कोर्टात काय लिहून दिलं, जे आमचा तो पण आमचाच आहे, पण आज वाद आहे एक हिशोबाने, ते बाजूला ठेवलं आम्ही.
ते वेगळं करून घ्या.
आम्ही शंकरवाणी ज्यांच्या आमचा काही वादच नाही आहे, आम्ही ते
त्यांनी त्यांनी कोर्टाला मनाई मागितली होती काय, ते कोर्टाने रिजेक्ट केलेलं आहे. परवा ते कोर्टाने रिजेक्ट केलेलं आहे.
आज त्यांच्या ते म्हणलं तुम्ही खाली त्याच्यात विंडोमध्ये तुम्ही ॲप्लिकेशन ओसी घेऊन टाका, मी येऊन पाहतो.
पूर्वी मार्च महिन्यातही आपण एक अर्ज दिलेला आहे आणि आजही एक दिला.
नाही तर तुमची मागणी काय पण?
आमची मागणी काही नाही आहे, आम्ही जे काम करू राहिलो, आम्ही कंपाऊंड चालू केलं आहे ना, ते उलट तेच बाया घेऊन येतात, लोक घेऊन येतात आणि आम्हा आमच्यावर केस का नाही करू राहिले?
आमची मागणी काहीच नाही, आम्हाला आमचं कंपाऊंड करायचं आहे फक्त.
कारण मी पोलीस बंदोबस्तसाठी आपण तिथं दादागिरी नाही करू राहिलो.
कारण शंकर वाणींच्या हिस्सेमध्ये हिस्से काहीच राईट नाही आहेत.
नाही मला आता पोलीस याच्यावर काय कारवाई करतात?
पोलिसने मदत आम्हाला दिलं ना, आता पण काम चालूच आहे, तिथं साईटवर काम चालूच आहे. कारण आम्ही जी आमची शंकरवाणीची जी जागा आहे त्याच्यात काय विषय नाही त्याचा, जे राहिलेलं आम्ही कोर्टात परवा दिलं लिहून, जे वादग्रस्त आहे पंचावन्न गुंठे, आम्ही त्याला हातच नाही लावला. म्हणजे
त्याला आम्ही काहीच करत नाहीये. आमचं जे रितसर आहे पन्नास गुंठे ते आम्ही
शंकरवाणी
ते वाद सोडून बाकी डेव्हलप करायचे.
आमच्या ताब्यात घेतोय शंकर वाणीचं.
शंकरवाणी दोन हजार आपलं एकोणीसशे ब्याण्णव पासून टायटल क्लिअर आहे आमचा, त्यांच्या पुढं कोर्ट केस नाही आहे, आमच्या ताबेचा प्रॉब्लेम नाही आहे, आमचे संबंध त्यांचे चांगले आहे. त्यांच्या पुढं आज आतापर्यंत तर म्हणजे आम्हाला त्यांनी हेल्पच केली. त्या त्या प्रॉपर्टीमध्ये काय ह्याचा ह्याचा काय संबंध पण नाही, पण काहीतरी पैसे पाहिजे, काम मी देते करायला, पैसे द्या. अरे मग तुझं ह्या प्रॉपर्टी संग तुझा काय संबंध नाही. जबकि जो <clears throat> पहला भी प्रॉपर्टी बेचा है उसने हमको, उसमें भी उसने बोगस ही एफिडेविट किया है, जबकि उसके पहली बीबी थी उसका नाम छुपाया. हमको नाइन्टी टू में जब खरीदी दिया, नाइन्टी में उनका कोर्ट उसके बाजू से निकाल लगा है, वो हमको कुछ मालूम ही नहीं था. और उसकी वजह से हमारे ये केस में एक, एक
आणि त्यांच्या त्यांच्या फाळण्यासुद्धा आम्हाला खरेदी द्यायच्या अगोदरच झालेल्या आहे. आपसातच त्यांच्या फाळण्या झालेल्या आहेत. आपसात फाळणी होऊन अ ब क ड हे हिस्से पडलेले आहेत.
आज का जो हमने ये प्रेस लिया ना, उन्होंने कल न्यूज़ में डाला हम दादागिरी कर रहे हैं, गुंडे गुंडे ला रहे हैं. हम सिर्फ दोनों आज अभी भी उस उनकी सी सी टी वी है, हम दो और पुलिस, उसके सिवा हम कोई नहीं. और इनको मैं ओपन दोस्ती में हेल्प किया क्योंकि किसको पैसे मत बांटो, ब्लैकमेल मत हो, क्योंकि इससे गलत मैसेज आता है.
बरोबर.
फिर हर आदमी को कोई भी प्रॉपर्टी में लोग पैसे मांगेंगे, अपन तकलीफ होएगा, पैसे निकाल के देते हैं, तो ये आदत पड़ जाती है. इसके लिए मैंने उनको रोका, मत पैसे एक रुपया मत बांटो, अपने को दो महीना लेट मिलेगा लेकिन कायदे से लेंगे अपन.
मग आता काम चालू आहे ना तिथं?
हा काम चालू आहे ना,
काम चालू.
फक्त अडथळा तयार करतात.
का आम्हाला ते हा त्रास देतात. पाणी चालू करून म्हणजे तिथं शेती आहे, फुल रात्रंदिवस पाणी, म्हणजे ते कंपाऊंड टिकलं नाही पाहिजे. आता कायद्याने काय नाही, आता काल ॲप्लिकेशन देऊन आले, हे पण खोटं म्हणजे काय त्याच्यात संबंध नाही आहे. मी आता तेच एस पी साहेबांना घेऊन आलो, बाबा ह्याचं तुम्ही आता तुमच्याकडे आले, अर्ज दिलं, पहिले तुम्ही पण पहा ना. आता काल जे ह्याच्यात आलं होतं
त्याच्यात त्याच्यात जरी वाटणी झालेली असली वेणूबाईच्या हिश्श्यात तरी तिने आम्हाला तर पूर्वी सगळी खरेदी तिने दिलेलीच आहे. ते वाटणी आम्ही देणार आहे ना. ते कलेक्टरला आदेश आहेत, कलेक्टर त्याप्रमाणे वाटणी करून घेतील. बाकी शंकर भवानीच्या ह्याच्यात तिचा काही राईटच येत नाही, तरी पण ती आम्हाला अडवती.
उतारे उतारे टोटल आमचे नाव. आता त्यांनी वस्तीपट लावलं होतं, ते कब लाया था वो अपन ने उसको लगा एक साल के लिए वस्तीपट, अभी तो वो बोला पेन से.
एक साल के लिए था वस्तीपट.
अरे भाई कॉम्प्यूटर में किधर है? तुम पेन से लिख के लेंगे, उसको थोड़ी वैल्यू है.
ती एक वर्षासाठीच व्हॅलिड होती.
आणि समझो ठीक है, वस्ती पड़ है ना, शंकर की प्रॉपर्टी में तो नहीं डाल सकते ना तुम. मालकी शंकर वा, वाणी की है, तेरी वस्ती पड़, उसको भी हम कोई चैलेंज नहीं करते. शंकर वाणी में तेरा क्या संबंध? तो उसमें तू पैसे क्यों मांग रही? पहले तो पच्चीस गुंठे तुम लो, पच्चीस गुंठे हमको दो, मैं कल से कंपाउंड करके देती हूँ. फिर अभी फिर दो करोड़ रुपये आई. फिर अभी कल का मैसेज, अभी जो इतना सब वातावरण हुआ, कुछ तो भी पैसे दो, उनको काम करने देते, पैसे दो.
काहीतरी द्या.
और उसमें पैसे मांगने वाला उसका जो मीडिएटर है समीर काले, उसके हम कंटिन्यू मैसेज चालू है. ठीक है,
संजय काळे. हं?
कोण आहे
आठ नऊ दोन हजार आठ नऊ त्या वर्षापुरतंच ते व्हॅलिड.
तरी पण मी त्याला चॅलेंज नाही करतो. ठीक आहे, जे जे पंचावन्न गुंठे तुमचा आमचा वाद आहे ना, ते दोन बाजूला ठेवा.
आणि ती उतार्यावर अजूनही ती नोंद तशीच्या तशी निघते.
शंकरवाणीमध्ये तुमचा संबंध काय? मी म्हणलं संबंध काही नाही, पण ते पैसे द्यावं लागेल. आणि ज़्यादा ब्लैकमेल करने वाला हमारा उसमें राजकारणी, हमको राजकारणी से किसी दुश्मनी नहीं लेने का.
कोण आहे वरद असतं मग तेच विचारलं ना.
हाँ नहीं नहीं, वो, वो अपने को क्या है, अपने को यहाँ बिजनेस बिजनेस
कोण आहे वरद असतं मग त्याशिवाय तुमची जागा कशी मोकळी होईल?
बिजनेस करने का अपने को यहाँ दुश्मन.
तर कोणी असेल
हम्म. उसने पुलिस में भी दबाव लाया था, पुलिस को भी फोन किया था. उन्होंने बोले कायदे से मैं कैसे रोक सकता हूँ, सामने वाले सब पेपर रखा कायदे से, मेरे सामने पुलिस को फोन आया था. लेकिन हमारा इस बोले ये है कि हमको पैसे देने के नहीं, हम हमारी जगह पे सही है, हमको दो दिन लेट हो गया. और मैंने इनको बोला, जब मैंने लास्ट इक्कीस सितंबर को मैंने यहाँ ये लिया था प्रेस, आप भी आए थे, मेरे को आठ दिन में सब अपने घर बैठे क्लियर हो गया. पुलिस ने भी मदद किया. बोला पुलिस वालों को बोला भाई ये मेरी मालकी है, ये आदमी को पेपर मंगाओ जिसने मेरे पे केस किया, खोटा गुना दाखिल किया, इसके पास पेपर क्या है? पेपर कुछ थे ही नहीं. मेरे खरीदी खरीद मेरी मालकी, मैंने इस टाइम ड्यूटी भरा एक.
बरं. आत्तापर्यंत वारंवार तुम्ही जेवढे दाख कोर्टात दाखल केले सगळे उडालेले आहेत ना.
अच्छा कायदे में किधर टिकी नहीं है. अभी परसों भी स्टे मांगा
कायद्यात सगळे निकाल आता मागच्या दोन हजार तेवीसला सगळे निकाल आपल्या बाजूला लागलेले आहेत.
तो कोर्ट में भी पेपर तो देखेंगे कोर्ट. अभी स्टे मांगा था, क्या राइट में फिर हम हमने शॉर्टकट में क्या किया, हम कोर्ट को लिख के देते ये पचपन गुंठे को हम हाथ नहीं लगा रहे, जो इसका मेरा वाद है भले मेरे तरफ से निकाले वो भी दो मिनट बाजू को रखो, शंकरवाणी और इसका कोई संबंध नहीं है, हम कंपाउंड शंकरवाणी के इसमें कर रहे हैं.
सत्तावन्न एकोणीसशे शहाण्णव पासूनचे दावे चालू आहेत.
आधी वाद होता त्या जागेचा बरेच वर्ष.
ठीक आहे ना, आम्ही पण का बसलो होतो मग एखादी क्या होता, आम्ही पण एवढे दिवस का बसलो होतो की बिल्डर आहे एकशे पाच गुंठेच क्लिअर करून आपल्याला काम करायचे होतं, पंचवीस पंचवीस गुंठे.
नंतर परत दोन हजार एक,
आता शेवटी आम्ही काय विचार केला, हे भांडणं अजून दहा वर्ष चालू, कमीत कमी हे पन्नास गुंठे तर क्लिअर करून विषय संपवून टाकू.
दोन हजार सतरा आणि रिजेक्टेड आत्ताचा परवाचा जो कोर्टाने रिजेक्ट केला आहे.
अभी मैं गंगाराम हिरानंदानी, मेरे जैसे आज इनके साथ हुआ, ये छः महीना पहले मेरे साथ भी हुआ था. यहाँ स्वीट होम में तेईस सितंबर को हमने प्रेस लिया था, उनको मैंने सब मेरा आप बीती बताया था कि आप पुलिस का मदद लो, कोई ब्लैकमेलर को एक रुपया दो मत, आप पुलिस और प्रेस वालों को साथ में लेके चलो, प्रेस वाले आपको अच्छा मदद करेंगे. मेरे को अच्छा अनुभव आया प्रेस का. मैंने इक्कीस सितंबर को मदद मांगी थी, उनकी मदद से मेरा चार दिन में मेरा बंगला खाली होके मिला, जो मेरे को छः महीने से ब्लैकमेल हो रहा था. मैं वही सलाह मैंने अग्रवाल साहब को दिया, जो भी काम करना है कायदे से करो, कोई भी ब्लैकमेलर को एक रुपया दो मत, मेहरबानी करके पुलिस का ये लो मदद लो और प्रेस वालों का मदद लो, आपका चार दिन में काम खुला हो जाएगा. ये इनको मैंने गाइडलाइंस दिया था. और आज जो हम बैठे हैं और जो इनको मैंने सलाह दिया, मुझे यकीन है कि चार आठ दिन में ये विषय अपनी जगह पे आ जाएगा, आप लोगों की मदद से, पुलिस की मदद से. बाकी का कुछ बात, जो मेरे से पैसे मांग रहा था, जो मारा, मैं उसका नाम बोलना नहीं चाहता हूँ. वैसे मैंने इसमें डाला है एस पी इसमें उनका नाम, जो क्योंकि पैसा कितना मांगा मैंने वो डाला नहीं है, अभी वो देखेंगे अपन क्या होता है. ठीक है.
आणि आणि याचा ते
एक मिनिट सर, एक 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 मिनिट सर, ये रे तुम्ही सर, तुम्ही ना.
पवन कुमार अग्रवाल. एकोणीसशे ब्याण्णव साली आम्ही वेणूबाई वाणी व शंकर भाऊ वाणी यांच्याकडून सर्वे नंबर पंचवीस अ ब क ड हे विकत घेतले होते. तरी पण शं त्याच्यातून कोर्टाने अ आणि क या हिश्श्यामध्ये एक सुमनबाई वाणी यांचा हिस्सा कबूल केलेला आहे. त्या हिश्श्याला सोडून आम्ही ब आणि ड, शंकरभाऊ वाणींनी विकलेलं ब आणि ड, त्याला आम्ही कंपाऊंड करत आहोत. यांचं काही कारण नसताना हे विनाकारण तिथं लोक जमा करतात, बाया जमा करतात आणि आम्हाला दमदाटी करून कंपाऊंडला बंद पाडायला लावतात.
तुमची मागणी काय आहे? तुम्ही पोलीस संरक्षण पण मागितले, तुमची मागणी काय आहे?
त्यांची मागणी काय आहे? ते काहीतरी आम्हाला पैसे द्या. आमची मागणी काही नाही आहे, आम्हाला आमचं कंपाऊंड करायचं आहे फक्त.
काय?
ब आणि ड ह्या हिश्श्याला आम्ही कंपाऊंड करत आहोत, जे आम्ही शंकरभाऊ वाणींकडून विकत घेतलेलं आहे. त्याच्यात आजपर्यंत आमचा कोणताही दावा नाही, कोणती केस नाही, काहीच नाही.
म्हणजे राजकीय हस्तक्षेप आहे का त्याच्यामध्ये?
राजकीय हस्तक्षेप काही प्रमाणात आहेत,
शहरातील आहे का बाहेरचे? शहरातील आहे का बाहेर?
ते आता नाही सांगता येणार, पण आता त्यांच्या थ्रू ऐकण्यात येत आहे की राजकीय हस्तक्षेप आहे म्हणून. आमच्याकडे राजकीय हस्तक्षेपला कोणी नाही आलेलं, त्यांच्याकडून आहे.
त्याच्यामुळे ते त्रास देतात असं म्हणणं आहे.
त्यांच्याकडून, त्याच्यामुळे ते आम्हाला त्रास देत आहेत.
मागता तुम्ही तक्रार केली का पोलिसांकडे?
तक्रार नाही केलेली आम्ही.
नाही, जोपर्यंत आपला तोंडी विषय होता ना.
तोंडी विषय होता म्हणून आपण तक्रार केली नव्हती.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.